नमस्कार, मी अंजली, Anjali's Food Town आपलं मनापासून स्वागत करते. आज मी करणार आहे नागपंचमीनिमित्त दलियाची खीर. आपण साहित्य बघू. खवलेला नारळ दोन वाट्या, पाणी, दूध दोन वाट्या, साखर अर्धी वाटी, बारीक केलेला गूळ तीन वाटी, दलिया, जायफळ पावडर दोन चमचे तूप आणि बारीक केलेले बदाम. कुकरमध्ये तूप टाकून घेते. दलिया टाकते. दलिया थोडा परतून घ्यायचा आहे. दलिया परतून झाला आहे, आता पाणी टाकते. यातच आपण गूळ टाकून घ्यायचा आहे. साखर टाकते आणि आपण खोवलेलं नारळ घेतलं होतं त्यातलं अर्ध नारळ यात टाकून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. उरलेलं अर्ध नारळ आहे खवलेलं, आपण ते नंतर घालायचं आहे शिजल्यानंतर. कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. कुकरच्या शिट्ट्या झाल्या आहे, आता मी झाकण काढून बघते. दलिया छान शिजला आहे. यात आता मी तूप टाकून घेते. हे व्यवस्थित मिक्स करून झालंय. यात राहिलेलं अर्ध नारळ आपण टाकून घेऊ. हे मी मिक्स करून घेतलंय. यात आता जायफळ पावडर टाकते. जायफळ पावडर, बदाम.
दलियाची खीर तयार आहे. तुमच्याकडे नागपंचमीला गोडाचा कसला नैवेद्य दाखवता? कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळतील. भेटू लवकरच नवीन रेसिपीसोबत.